मी माझ्या नशिबावर जितका गर्व करणार होते तितकंच कमी होतं. माझ्यासाठी एका श्रीमंत घरातून स्थळ आलं होतं. खरं तर मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी होते. आमचं घर पुण्यातील एका गर्दीच्या गल्लीमध्ये जुन्या पद्धतीचं होतं. परिसरातील नातं जुळवणाऱ्या काकूने जेव्हा आईला हे सांगितलं की तुझ्या मुलीचा फोटो पाहताच त्या लोकांनी लगेचच सांगितलं की आम्हाला याच मुलीला आमच्या घराची सून बनवायची आहे, तेव्हा विश्वास ठेव, मला तर तुझ्या मुलीच्या नशिबावर आणि तिच्या भाग्यावर खूपच गर्व वाटत होता. माझी आई तर फक्त हसत होती. तिला अपेक्षा नव्हती की तिच्या मुलीसाठी एका श्रीमंत घरातून स्थळ येईल. मात्र माझ्यासाठी ही गोष्ट हैराण करणारी होती. ती नातं ठरवणारी काकू बोलू लागली, कोहिनूरचा हिरा आहे तुझी मुलगी. अरे हिचं सौंदर्य पाहून तर मुलाकडच्या लोकांना तुझं छोटं घर आणि तुझं हे गल्लीतलं परिसर याबद्दल देखील काहीच तक्रार नाही. मग बोलू लागली, उद्या ते तुझ्या घरी येतील आणि हा मुलगा देखील सोबत येईल. हे ऐकताच माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. आमच्या कुटुंबामध्ये असा कोणताच रिवाज नव्हता की मुलीला पाहण्यासाठी मुलगा स्वतः त्याच्या आईवडिलांसोबत येईल. मला वाटत होतं की माझी आई या गोष्टीवर आक्षेप घेईल किंवा नकार देईल, परंतु मी हैराण झाले जेव्हा आईने सांगितलं की ठीक आहे, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. साधारणतः आमच्या कुटुंबामध्ये आधी मुलाचे आईवडील मुलीला बघायला यायचे आणि जर त्यांना मुलगी पसंत पडली मगच मुलगा यायचा. परंतु इथे तर स्वतः मुलगा देखील पहिल्याच फेरीत मला पाहण्यासाठी येणार होता आणि त्यामुळेच मी खूपच नर्वस होते. हा माझ्यासाठी पहिला बघण्याचा कार्यक्रम होता आणि पहिल्यांदाच मला कोणासमोर तरी असं बसायचं होतं. ही तर एक साधारण गोष्ट आहे की मुलगी या अशा प्रसंगाच्या वेळेला खूपच घाबरून जाते, परंतु जेव्हा हे समजतं की मुलगा देखील स्वतः येणार आहे तेव्हा तर माझी भीती अधिकाधिक वाढतच गेली आणि मी तर होतीच एक घाबरट मुलगी. थोडा मोठा आवाज ऐकून देखील घाबरून जायचे. मी फक्त हाच विचार करत होते की उद्या त्या पाहुण्यांना सामोरी कशी जाणार. आईने दुसऱ्या दिवशी दुपारी जाऊन जवळच्या मार्केटमधून मला एक सुंदरसा ड्रेस आणून दिला आणि बोलू लागली, हा गुलाबी रंगाचा ड्रेस घालून पाहुण्यांसमोर ये, हा रंग तुझ्यावर खूप खुलून दिसतो. आणि मग मला बोलू लागली, पाहुण्यांसमोर अगदीच साधी भोळी बनून येण्याची काहीच गरज नाही. अगं बाई, ते खूप श्रीमंत लोक आहेत, त्यामुळे फॅशनेबल तर नक्कीच असतील, त्यामुळे केस मोकळे सोड, थोडाफार मेकअप देखील कर आणि हां, लिपस्टिक नक्कीच लाव आणि दिवाळीला तुला मी जे कानातले झुमके दिले होते ना ते नक्की घाल. माझ्या आईला तर समजतच नव्हतं काय करावं आणि काय नको. ज्या दिवशी पाहुणे येणार होते त्या दिवशी माझे हात भीतीमुळे थरथरत होते. आईने बाजारातून महागड्या दुकानातून वेगवेगळे पक्वानं मागवले. माझी आई एक विधवा स्त्री होती. मला 2 बहिणी अजून होत्या आणि एक लहान भाऊ होता जो फक्त 12 वर्षांचा होता. आईने नातं जमवणाऱ्या बाईला सरळ सांगितलं होतं की मी हुंड्यामध्ये माझ्या मुलीला 4 साड्यांशिवाय दुसरं काहीच देऊ शकत नाही. हां, नक्कीच मुलगा दिसायला अगदी साधारण असला तरी चालेल, पण त्याची कमाई इतकी नक्कीच असावी की त्याने माझ्या मुलीला अगदी इज्जतीने 2 वेळचं जेवण द्यावं. माझी अजून काहीच अपेक्षा नाही, बस फक्त त्यांना मी हुंडा देऊ शकत नाही.
परंतु माझ्या नशिबात कदाचित दुसरंच काहीतरी लिहिलेलं होतं. पहिलं स्थळ माझ्यासाठी खूप मोठ्या श्रीमंत घरातून आलं होतं. पाहुणे येण्याच्या आधी प्रत्येक गोष्ट आमच्या घरामध्ये तयार होती. परंतु जेव्हा ते घरी पोहोचले तेव्हा त्या मुलाचा मूड खूपच खराब होता. कदाचित आमचा तो गजबजलेला परिसर पाहून, छोट्या छोट्या गल्ल्या पाहून त्याला हे सर्व अजिबातच आवडलं नव्हतं. तो ज्या आलिशान बंगल्यातून आला होता त्यावरून तर हे अगदी स्पष्ट आहे की अशा परिसरात येणं हे त्याच्यासाठी खूपच कठीण होतं. मी तर या गोष्टीवर हैराण होते की त्याला त्यांच्याच बरोबरीची किंवा त्यांच्याच परिसरातील एखादी सुंदर मुलगी का नाही भेटली. त्याने ज्या मुलीवर हात ठेवला असता ती मुलगी त्यांची सुनबाई झाली असती. मग मलाच का निवडलं गेलं? लहान भाऊ माझ्या खोलीत येऊन मला सांगू लागला, मुलाच्या तोंडावर तर 12 वाजले आहेत, असं वाटतंय जबरदस्तीने त्याला सोबत आणलं गेलं आहे. ताई, मला नाही वाटत तुझी इथे डाळ शिजेल. मी त्याला अगदी रागाने पाहिलं आणि म्हणालं, चल निघ इथून, लाज नाही वाटत बहिणीसोबत असं बोलायला? तो लगेचच खोलीतून बाहेर निघून गेला. काही वेळानंतर आई घाबरतच खोलीत आली. कदाचित तिला समजत नव्हतं की त्या श्रीमंत माणसांसोबत कशा प्रकारे वागावं, काय बोलावं. मला बोलू लागली की ते लोक जास्त थांबायला तयार नाहीत, बोलतात की फक्त मुलीला दाखवा, त्यामुळे चल ये लवकर. सर्व सामान तर मी त्यांच्यासमोर ठेवून दिलं आहे, चहा देखील ठेवलाय, फक्त तू तो चहा कपमध्ये टाकून त्यांना दे. हॉलमध्ये जाईपर्यंत आईने मला प्रत्येक गोष्ट समजावली होती. मी जाऊन समोर सोफ्यावर बसले. ते फक्त 3 लोक होते. एक बाई होती जी माझ्या आईच्या वयाची होती. तिने साडी नेसली होती. हॉलमध्ये खरं तर फॅनसोबत कूलर देखील लावलेला होता, तरी देखील ती घाम पुसत होती. तिच्यासोबत एक तरुण मुलगी देखील होती जी माझ्या वयाची होती. ती देखील आमचं घर निरखून पाहत होती. आणि तिसरा एक तरुण मुलगा होता. तो चेहऱ्याला अगदी साधा होता, रंग देखील सावळा होता, परंतु त्याने जे कपडे घातले होते ते अगदी ब्रँडेड होते. तो त्याच्या शर्टचं वरचं बटन खोलून फॅनची हवा घेण्याचा प्रयत्न करत होता. चेहऱ्यावरून अगदीच बेजार वाटत होता. परंतु मला पाहताच तिघेही त्यांच्या डोळ्यांच्या पापण्या मिटणं विसरून गेले. त्या दोन स्त्रियांच्या नजरेने तर मला काही खास फरक पडत नव्हता, परंतु त्या मुलाचं असं मला एक टक बघणं मला लाजवत होतं. माझी नजर तर लाजेने जमिनीच्या आत गेली होती. मन केलं की तिथून उठून बाहेर निघून जावं. आईने मला चहा द्यायला सांगितला तेव्हा ती बाई बोलू लागली, नाही नाही, आधीच गरम खूप होतंय, चहा नको, तुम्ही सरबत दिला तेवढंच बास आहे. आईने मागवलेल्या महागड्या दुकानातून वेगवेगळे पक्वान्न, समोसे यांना त्यांनी हात देखील लावला नव्हता. बोलू लागली, आम्हाला तुमची मुलगी खूपच आवडली आहे. असं बोलताना ती बाई जिने साडी नेसली होती ती माझ्याजवळ येऊन बसली. बस, फक्त माझं नाव विचारलं होतं, बाकी माझ्याबद्दल जाणून घेण्याचा काहीच प्रयत्न केला नाही. तिने तिच्या पर्समधून एक अंगठी काढली आणि माझ्या बोटात घातली. मी तर हक्काबक्का होऊन तिला पाहू लागले. अरे, असं कुठे होतं? पहिले तर मुलीला पाहण्यासाठी येतात आणि मग मुलाला पाहण्यासाठी जातात.
जेव्हा मुलगा मुलगी एकमेकांना पसंत करतात, सगळं ठरतं, तेव्हा साखरपुडा होतो. आणि ती बाई तर गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होती. बोलू लागली, आमच्याकडून हे नातं फिक्स आहे आणि नातं ठरवणाऱ्या त्या बाईने आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला देखील काहीच प्रॉब्लेम नाही. माझी आई तर अशा प्रकारे खुश होती जणू काय सर्व काही तिलाच ठरवायचं आहे. आई बोलू लागली, हो ताई, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. मी हैराणीने आईकडे पाहत होते. अरे, मुलाबद्दल पण काहीतरी चौकशी करायला पाहिजे ना. ती बाई बोलू लागली, हे बघा, आम्हाला लग्नाची खूप घाई आहे, परंतु आम्ही लग्न खूप धूमधडाक्यात करू इच्छित नाही आणि नाही तुम्ही लोक आमच्या स्टँडर्डप्रमाणे लग्न करू शकाल. त्यामुळेच 15 दिवसानंतर आम्ही 10 लोक येऊ आणि लग्न करून मुलीला घेऊन जाऊ. आणि हां, असं बोलून त्या बाईने पर्समधून नोटांची गड्डी काढली आणि माझ्या आईच्या हातात दिली आणि बोलू लागली, लग्नामध्ये खाण्यापिण्याचा जो काही तुम्हाला बंदोबस्त करायचा असेल त्याचे पैसे मी तुम्हाला आत्तापासूनच देते. माझी इच्छा नाही की आमच्या पाहुण्यांचं ओझं तुमच्यावर पडावं. मग बोलू लागली, ताई, आम्ही जास्तीत जास्त बाहेरच्या देशात राहतो, भारतात फक्त वर्षातून 4-5 वेळेस येतो, त्यामुळे लग्नानंतर तुमची मुलगी देखील आमच्यासोबत इटलीला येईल. हे ऐकून तर माझ्या आईच्या आनंदाला पारावारच उरला नाही. काही क्षणासाठी तर मला देखील माझ्या नशिबावर गर्व वाटू लागला. लग्नाच्या दिवशी देखील माझा तो लग्नाचा ड्रेस 5 ते 10 लाखाच्या पेक्षा कमी नव्हता, जो ड्रेस माझ्या सासरहून आला होता. जेव्हा माझी पाठवणी झाली तेव्हा परिसरातील लोक त्यांच्या घराच्या खिडक्या उघडून डोळे मोठे करून मला पाहत होते. मग अशावेळी मी स्वतःवर गर्व करणार नव्हते तर काय करणार होते? हां, पण एक गोष्ट होती की माझा नवरा दिसायला अगदीच इतका काही खास नव्हता, परंतु त्याची श्रीमंती त्याचं ते सौंदर्य वाढवायला पुरेसं होतं. ना मला त्याच्या सावळ्या रंगामुळे काही प्रॉब्लेम होता आणि नाही त्याच्या ओबडधोबड नाकी डोळीमुळे, कारण की त्याच्याजवळ खूप जास्त पैसा होता. गाडी आता एका मोठ्या बंगल्यासमोर उभी राहिली. बंगला पाहताच माझे डोळे मोठे झाले. इतका मोठा बंगला तर मी कधी स्वप्नात देखील पाहिला नव्हता आणि माझी खोली देखील खूप मोठी होती. ती खोली खूप सुंदर अशा फर्निचरने सजवलेली होती. बेड फुलांनी सजवलेला होता. निमेश जेव्हा खोलीत दाखल झाला तेव्हा मी जरा सावरून बसले. तो माझ्यासमोर बसून माझ्या सौंदर्याची तारीफ करू लागला. बोलू लागला, जेव्हा मी पहिल्यांदा तुझ्या घरी आलो होतो तेव्हा खरं सांगू का, माझा मूड खूपच खराब होता की माहीत नाही माझी आई मला कुठे घेऊन आली आहे. परंतु जेव्हा मी तुला पाहिलं तेव्हा मी तर माझे भानच हरपून बसलो होतो. निमेशसोबत काही दिवस तर खूप चांगले गेले, परंतु त्या घराची वागण्या बोलण्याची पद्धत शिकवण्यासाठी मला वेळ लागला. माझ्या सासूने मला जास्तीत जास्त फॅन्सी साड्या नेसायला दिल्या आणि एक नोकर देखील ठेवली होती, जी मला चालण्या फिरण्याची, उठण्या बसण्याची पद्धत शिकवत होती. मी देवपूजा करणारी मुलगी होते. मी सकाळ संध्याकाळ देवपूजा करायचे, परंतु इथे येऊन तर माझी देवपूजा देखील चुकायला लागली. निमेश बोलू लागला, ज्या अप्पर क्लास फॅमिलीसोबत आमचा संबंध आहे, आमचं उठणं बसणं आहे, आमचं भेटणं आहे, तिथे उठबस करण्याच्या पद्धती खूप वेगळ्या आहेत. त्यामुळे माझी अशी अजिबात इच्छा नाही की जेव्हा तू माझ्यासोबत इटलीला येशील तेव्हा तुला त्या उठण्या बसण्याच्या पद्धतीबद्दल काहीच माहीत नसावं.
काट्या चमच्याने जेवण जेवणं, एखाद्या मॉडेलप्रमाणे उंच हिल घालून मटक मटक चालणं या होत्या त्यांच्या पद्धती, ज्याच्यावर त्यांना गर्व होता. परंतु मला हे सर्व अगदीच वरवरचं खोटं खोटं वाटायचं. परंतु मी माझ्या नवऱ्याच्या आनंदासाठी हे सर्व करत होते. ज्या साड्या माझी सासू मला नेसायला द्यायची त्या भारतीय पद्धतीच्या होत्या. सुरुवातीला तर मला त्या साड्या नेसताना खूपच लाज वाटायची. सारखं सारखं मी स्वतःचं अंग झाकण्याचा प्रयत्न करायचे. साडीच्या पदराने माझं शरीर झाकण्याचा प्रयत्न करायचे. माझी कंबर लपवण्याचा प्रयत्न करायचे, तर कधी माझ्या मोठ्या गळ्याला लपवण्याचा प्रयत्न करायचे. माझ्यासाठी हे सर्व खूप कठीण होतं. मी तर कधीही हाफ स्लीवलेस देखील घातले नव्हते. नेहमीच फुल स्लीव्जवाले ड्रेस घातले होते. परंतु इथे तर विदाऊट स्लीव्सचे ब्लाऊज होते. डीप नेकचे ब्लाऊज, नेटच्या साड्या जे माझ्या शरीराला झाकायच्या कमी आणि दाखवत जास्त होत्या. एक महिन्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत इटलीच्या प्रवासाला निघाले. माझ्यासाठी हैराण करणारी गोष्ट ही होती की माझी सासू आणि नणंद आमच्यासोबत आली नव्हती. फक्त माझा नवरा माझ्यासोबत होता. तिथे देखील माझ्या नवऱ्याचं खूप मोठं घर होतं. घरामध्ये नोकर देखील होते. काही दिवस तर माझ्या नवऱ्याने मला पूर्ण इटली दाखवली. मी खूप खुश होते. परंतु तो एके दिवशी बोलू लागला, माझ्या मित्रांनी आपल्या लग्नाच्या निमित्ताने एक पार्टी ठेवली आहे. हे ऐकून तर मी खूप खुश झाले. मी एक फॅन्सी वन पीस घालण्यासाठी काढला. तेव्हा नवरा बोलू लागला की नाही नाही, हा ड्रेस नको. त्याने मला एक शॉपिंग बॅग दिली आणि बोलू लागला, जो ड्रेस यामध्ये आहे तो घाल, इथे अशाच प्रकारचे ड्रेस घातले जातात. जेव्हा मी ती शॉपिंग बॅग उघडून पाहिली तेव्हा खूपच घाणेरड्या पद्धतीचा स्कर्ट होता. तो ड्रेस पाहून मी निमेशकडे पाहिलं. मी म्हणाले, मी हा ड्रेस नाही घालू शकत. तो माझ्याजवळ येऊन बोलू लागला, कमॉन यार, तू आता पुण्यातल्या गल्लीमध्ये राहणारी मुलगी नाही, माझी बायको आहेस, निमेशची बायको, एका बिझनेसमनची बायको. तो बोलू लागला, पटापट हा ड्रेस घाल. पहिल्यांदा तर तुला हा ड्रेस घालताना लाज वाटेल, परंतु जिथे मी तुला घेऊन जाणार आहे तू अजून थोडे दिवस तिथे गेलीस तर तुझी लाज देखील तुझ्या ड्रेसप्रमाणे छोटी होत जाईल. माय ब्युटिफुल वाईफ, देवाने तुला हे सुंदर शरीर यासाठी दिलं नाही की तू ते शरीर लपवून ठेवावं. सुंदर गोष्टी तर जगाला दाखवल्या गेल्या पाहिजेत. जेव्हा हा ड्रेस घालून तू त्या पार्टीमध्ये येशील तेव्हा तिथे हजर असलेल्या सर्व तरुण मुलांच्या मनामध्ये एक आग निर्माण करशील. त्यावेळी सगळे लोक मला जळक्या नजरेने पाहतील की निमेशची बायको किती सुंदर आहे. निमेशच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र नशा होती, वेगळीच चमक होती. परंतु मी टेन्शनमध्ये होते. मी आजपर्यंत कधीच असा ड्रेस घातला नव्हता. माझी लाजच माझा खरा दागिना होती, ज्याला निमेश हिसकावून घेऊ इच्छित होता. परंतु त्यावेळेला मी त्या मनस्थितीत नव्हते की मी निमेशला नकार देऊ शकेन. मी तो ड्रेस तर घातला, परंतु मी खूपच नर्वस होते. बाकीची सर्व तयारी माझी निमेशने केली होती. माझे लांब सडक केस देखील त्याने मोकळे सोडले होते. मेकअप देखील खूप केला होता. मी बायको कमी आणि मॉडेल जास्त वाटत होते.
त्यावेळेला मी अर्ध उघडं शरीर घेऊन त्या पार्टीमध्ये पोहोचले होते, जिथे पुरुष आणि स्त्रिया आधीपासूनच हजर होते. जास्तीत जास्त तिथे इटालियन स्त्री आणि पुरुष होते, खूप कमीच भारतीय होते. परंतु त्यांना पाहून देखील हे ओळखणं खूप कठीण होतं की ते भारतीय आहेत की इटलीचे, कारण की त्यांच्या बायकांनी देखील तशाच प्रकारचे घाणेरडे कपडे घातले होते, जसं तिथली संस्कृती होती. समोर डान्स प्लॅटफॉर्म देखील होता, जिथे सर्व कपल डान्स करत होते. निमेशने देखील माझा हात पकडला आणि मला त्या डान्स प्लॅटफॉर्मवर घेऊन आला. माझ्या कमरेवर हात ठेवून डान्स करू लागला. एक खूपच नालायकपणा होता जो तिथे केला जात होता, ज्याचा हिस्सा निमेशने मला देखील बनवला होता. माझे संस्कार मला ते सर्व करण्यास मनाई करत होते. मी खूप विचित्र परिस्थितीत सापडले होते. मी सारखं सारखं स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करत होते. मी म्हणाले, निमेश, मला हे सर्व नाही करायचं. तो मला बोलू लागला, जर तू आता हे स्वीकारलं नाहीस तर तुला येणार नाही. अगं, हे सर्व इथल्या संस्कृतीचा, इथल्या वातावरणाचा भाग आहे, हे तर तुला करावंच लागेल. अचानकच डान्स करता करता मला हे जाणवलं, समोरच उभा असलेला एक इटालियन तरुण मला पाहत आहे. त्याची तीव्र नजर माझं पूर्ण शरीर निरखून पाहत होती. मला खूपच अस्वस्थ वाटू लागलं. माझं मन झालं की एक मोठा स्कार्फ घेऊन स्वतःचं पूर्ण शरीर झाकावं, सर्वांच्या नजरेपासून स्वतःच्या शरीराचं रक्षण करावं. माझं मन झालं की मी निमेशपासून माझा हात सोडवून तिथे असलेल्या टेबल खुर्चीपैकी एका टेबल खुर्चीवर जाऊन बसावं. तो इटालियन तरुण निमेशजवळ आला. इंग्लिशमध्ये त्या तरुणाने निमेशला जे सांगितलं यामुळे तर मला खूपच लाज वाटली. तो बोलू लागला, मी तुझ्या बायकोसोबत डान्स करू शकतो का? मला वाटलं निमेश नकार देईल, परंतु हैराणीचा मला खूप मोठा झटका तेव्हा बसला जेव्हा निमेशने सांगितलं, ओ why not. असं बोलून निमेशने मला त्याच्या तावडीतून सोडवलं आणि माझा हात पकडून त्या तरुणाच्या अंगावर हलकेच ढकललं. मी अडखळतच त्या माणसाला जाऊन धडकले. मला वाटलं की मला कोणीतरी आगीच्या भट्टीत ढकललं आहे. मी एकदमच मागे सरकले. तो तरुण पुन्हा माझ्याजवळ येऊ लागला. मी त्याला इंग्लिशमध्ये माझ्याजवळ येण्यापासून अडवलं. मी म्हणाले की मला तुमच्यासोबत डान्स करायचा नाही, तुम्ही इतर कोणाला तरी तुमचा डान्स पार्टनर बनवा. मला तर निमेशवर राग येत होता. कसं तो मला त्याच्या मित्रांची हवाली करू शकत होता? मी निमेशची बायको होती, त्याची इज्जत होते. असं बोलून मी तिथे थांबले नाही, तर चालत चालत समोर असलेल्या टेबल खुर्चीजवळ गेले आणि खुर्ची खेचून बसले. तिथे अगदी उघडपणे नशा केली जात होती. एकमेकांच्या बायकांसोबत डान्स केला जात होता. हे सर्व त्यांच्या संस्कृतीचा भाग असेल, परंतु माझा नव्हता. पहिल्यांदाच मला निमेशची बायको असल्याचा पश्चाताप आणि वाईट वाटत होतं. श्रीमंत मुलांना स्वतःचा स्वाभिमान नसतो का? ते कसं त्यांच्या स्वतःच्या बायकोला दुसऱ्यांच्या हवाली करू शकत होते? परंतु ही सर्व तर कदाचित सुरुवात होती. यापुढे तर अजूनही घाणेरडं आणि भयानक होतं. निमेश देखील ग्लास उचलून ड्रिंक करू लागला. स्वतःच्या मित्रांच्या बायकांसोबत रोमॅन्टिक डान्स करत होता.
तिथे पैसा होता, ड्रिंक होतं, नशा होती, येणारे सर्व श्रीमंत लोक होते, परंतु ना संस्कार होते, ना लाज होती आणि नाही संस्कार होते. इच्छा नसून देखील माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, परंतु अजूनही मला स्वतःवर कोणाची तरी बोचरी नजर जाणवत होती. मी चारही बाजूला पाहायला सुरुवात केली की असा कोण आहे जो मला इतक्या बोचऱ्या नजरेने पाहत आहे, की अचानकच माझी नजर त्या तरुणावर गेली जो निमेशकडून माझ्यासोबत डान्स करण्यासाठी परवानगी मागत होता. तो शांतपणे एका कोपऱ्यात बसून ग्लासमध्ये ड्रिंक टाकून एक एक घोट पित होता आणि मला पाहत होता. जसं माझी नजर त्याच्या नजरेला मिळाली तो हसू लागला, परंतु मी माझ्या चेहऱ्यावर रागाचे भाव आणले. काही वेळानंतर तो चालत चालत माझ्या टेबलजवळ आला. माझ्याकडून माझ्याजवळ बसण्याची परवानगी मागू लागला, परंतु मी तर त्याच्याकडे पाहिलं देखील नाही. बस कपाळावर आठ्या आणल्या आणि माझा नकार अगदी स्पष्टपणे दर्शवला. परंतु त्याने हसून खुर्ची मागे ओढली आणि त्या खुर्चीत बसला. मी हैराण तर त्या वेळेला झाले जेव्हा तो माझ्यासोबत मराठीत बोलू लागला. अडखळत अडखळत मराठी बोलत होता, परंतु शब्द स्पष्ट होते. बोलू लागला, तू भारतातून आली आहेस ना? मी म्हणाले, तुम्हाला कसं माहीत? बोलू लागला, तुझी लाज लज्जा संस्कार पाहून समजतंय. आम्ही पाहिलंय भारत, तिथल्या बायका परपुरुषांसोबत हात मिळवण्याला वाईट गोष्ट समजतात. मी म्हणाले, वाईट गोष्टीला वाईट समजलंच पाहिजे. मी हा विचार केला होता की यापुढे निमेशचं काहीच म्हणणं मी ऐकणार नाही. तो तर मला माझ्या लाजेपासून, माझ्या संस्कारापासून लांबच करेल. मला हे देखील आठवू लागलं की जेव्हापासून माझं लग्न झालं होतं मी सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा देखील लावत नव्हते. आठवड्यातून क्वचितच मी सकाळ संध्याकाळ देवपूजा करत होते. अशा प्रकारे तर मी देवापासून लांब होत जाईन. आता तो तरुण मुलगा माझ्यासोबत बोलतच होता की निमेश माझ्या टेबलजवळ आला. तो तरुण मुलगा बोलू लागला, निमेश, मला तुझी बायको खूप आवडली आहे. निमेश हे ऐकून खूपच खुश झाला. तरुण माझ्या चेहऱ्याची तारीफ करू लागला, तर कधी माझ्या डोळ्यांची तर कधी माझ्या केसांची. हे सर्व ऐकून मला त्याचा खूपच राग येऊ लागला, परंतु निमेश हसत होता. तो बोलू लागला, मला तुझ्या बायकोची एक गोष्ट खूप आवडली आहे, पण ती आता नाही तर कधीतरी सांगेन की ती गोष्ट काय आहे. त्या माणसाचं बोलणं ऐकून माझं मन अस्वस्थ झालं होतं. मी ही प्रार्थना करत होते की लवकरात लवकर ही पार्टी संपावी आणि मी घरी परत जावं. आणि मग असंच झालं. मी घरी आले तेव्हा निमेशला सरळ सरळ सांगितलं की मी परत अशा पार्टीमध्ये येणार नाही आणि नाही असा ड्रेस घालेन. मी एक फॉरेनर कुठे आहे की ज्यामुळे त्यांची संस्कृती स्वीकारेन. माझं बोलणं ऐकून निमेशला खूपच राग आला. बोलू लागला, काय अर्थ काय आहे तुझ्या या बोलण्याचा? त्याच्यानंतर निमेश जे मला म्हणाला त्यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. तो बोलू लागला, मी तुझ्यासोबत लग्न यासाठी नाही केलं की तुला अगदी पूर्ण कपड्यांमध्ये झाकून ठेवेन. तुझ्यासारख्या गरीब मुलीसोबत लग्न मी यासाठी केलं की तू खूप सुंदर आहेस. मला तर तुझ्या सौंदर्याला सगळ्यांना दाखवायचं आहे. त्या सौंदर्याचा उपयोग करून मी स्वतःचा फायदा करू इच्छितो. सर्वांना दाखवू इच्छितो की माझी बायको अर्ध्या कपड्यांमध्ये किती लोकांची झोप उडवू शकते. तुला माहीत नाही एखादी स्त्री अर्ध्या कपड्यांमध्ये किती सुंदर दिसते.
मला निमेशचं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटत होतं. मी म्हणाले, निमेश, मी तुझी इज्जत आहे, तुला लाज वाटत नाही असं तुझ्या मित्रांसमोर माझं शरीर दिसलं तर? तो बोलू लागला, हे तर इथे अगदीच कॉमन आहे. मी अगदीच सडेतोड उत्तर दिलं, यापुढे मी असं अजिबातच करणार नाही. तो बोलू लागला, तू तेच करणार जी माझी इच्छा आहे, नाहीतर मी हे सर्व तुझ्याकडून जबरदस्तीने देखील करून घेऊ शकतो. कोण आहे इथे जो तुला माझ्यापासून वाचवू शकतो? निमेशच्या वागण्याची मला आता भीती वाटू लागली. संध्याकाळी देवाकडे मी माझ्या इज्जतीची आणि अब्रूची रक्षा कर अशी प्रार्थना केली. माझी या दलदलीमध्ये अडकण्याची अजिबातच इच्छा नव्हती. दुसऱ्या दिवशी मी माझा पंजाबी ड्रेस घातला होता. मी विचार केला होता की या मॉडर्न संस्कृतीसाठी मी माझी अब्रू वेशीला टांगणार नाही. निमेश अजूनही ऑफिसवरून परत आला नव्हता. जेव्हा मला नोकराने येऊन सांगितलं की निमेशचा कोणी मित्र तुम्हाला भेटू इच्छितो. मला माहीत नव्हतं की तो कोण आहे आणि मला भेटायला का आला आहे. मी म्हणाले, अजून तर निमेश आला नाही. तो नोकर बोलू लागला, तो तुम्हाला भेटू इच्छितो. मी म्हणाले, ठीक आहे, बोलाव त्याला. मी माझ्या अंगावर व्यवस्थित ओढणी घेतली आणि हॉलमध्ये आले. तेव्हा येणारा तोच तरुण होता जो त्या पार्टीत मला भेटला होता. खूपच निर्लज्जाप्रमाणे येऊन माझ्या समोरच्या सोफ्यावर बसला. मला डोक्यापासून पायापर्यंत निरखून पाहू लागला. बोलू लागला, I love Indian women. मग हसू लागला. बोलू लागला, मला समजत नाही की जेव्हा सगळ्या बायका एकसारख्याच असतात मग भारतीय महिला आमच्यापासून काय लपवण्याचा प्रयत्न करतात. मी जरा रागानेच बोलायला सुरुवात केली. मी म्हणाले, हाच तर फरक आहे एक सामान्य महिला आणि एक भारतीय महिलेमध्ये. ती एखाद्या सोललेल्या फळाप्रमाणे नसते ज्याच्यावर पूर्ण जगाच्या घाणेरड्या माशा भिणभिणताना दिसतील. आमची अब्रू एका किमती खजिन्याप्रमाणे आहे ज्याला नेहमीच लपून ठेवलं जातं. ते तर निमेशला इथल्या संस्कृतीला स्वतःचं करण्याची हौस आहे, त्यामुळेच त्याने मजबूर केल्यामुळे मी तसा तो ड्रेस घातला होता. नाहीतर आता माझी अशी अजिबात इच्छा नाही. मला पश्चाताप होतोय, मला स्वतःचाच खूप राग येतोय की मी हे असं का केलं. ठीक आहे, जाऊ देत, सोडा सगळं. तुम्ही इथे का आला आहात? तो बोलू लागला, ज्या कंपनीमध्ये निमेश जॉब करतो मी तिथल्या बॉसचा मुलगा आहे. मग बोलू लागला, जितकी संपत्ती माझ्याजवळ आहे निमेश जवळ तर त्याचा 1% देखील नाही. मला माहीत नाही की तो मला हे सर्व का सांगत आहे. मी म्हणाले की मला या गोष्टीशी काय घेणं देणं की तुमच्याजवळ किती संपत्ती आहे. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायासंबंधी काही बोलायचं असेल तर तुम्ही निमेशसोबत बोला, आणि निमेश या वेळेला घरात नसतो. तो मला अगदी हैराणीने पाहू लागला आणि बोलू लागला, मग तू निमेशसोबत लग्न संपत्तीमुळे केलं नाहीस? मी म्हणाले, नाही, त्याने मला इटलीच्या ऐवजी भारतात जरी ठेवलं असतं तरी मला काहीच प्रॉब्लेम नव्हता. तुम्ही बसा, तो आता येतच असेल, मी तुमच्यासाठी चहा करते. असं बोलून मी किचनमध्ये गेले. चहा करून जसा मी चहा टेबलवर ठेवला, निमेश देखील आला होता. त्या तरुणाला स्वतःच्या घरात पाहून तो हैराण होता. खूपच आनंदाने तो त्याला भेटला. मी चहा ठेवून तिथून निघून गेले होते. 2 तास तो तरुण बाहेर निमेशसोबत माहीत नाही काय काय बोलत होता. तो गेल्यानंतर जेव्हा निमेश खोलीत आला तेव्हा खूपच खुश होता. बोलू लागला, आज एक घट्ट असा ड्रेस घालून तयार हो.
जोसेफने त्याच्या खास पार्टीमध्ये आपल्याला बोलावलं आहे, ते देखील त्याच्या घरी. मी म्हणाले की नाही, मला तो घट्ट ड्रेस घालायचा नाही आणि नाही अशा कोणत्या पार्टीत जायचं आहे. माझं हे इतकं बोलणं होतं की इतक्यातच निमेश रागाने माझ्या जवळ आला. माझा हात पिरघळून बोलू लागला, माझ्या साधेपणाचा फायदा उठवू नकोस, जसं सांगतोय तसंच कर. पहिल्यांदाच मी निमेशचं हे असं वागणं पाहिलं होतं, परंतु मी आता स्वतःची अब्रू अशी वेशीला टांगणार नव्हते. मी सारखं सारखं नकार दिल्यानंतर त्याने अगदी जोरातच माझ्या एक कानाखाली लगावली. बोलू लागला, तुला जे घालायचे ते घाल, परंतु माझ्यासोबत आज तू पार्टीत येशीलच. मी रडू लागले, परंतु निमेशच्या खूप सांगण्यानंतर देखीलही मी अगदी पूर्ण अंग झाकेल असा ड्रेस घातला होता आणि त्याच्यासोबत पार्टीत गेले. तो तरुण मला पाहून हसू लागला, बोलू लागला, मला असं पूर्ण शरीर झाकलेली स्त्री खूपच आकर्षित करते. वेडा होतो मी अशी अंग झाकलेली स्त्री पाहून. मला त्याचा तिरस्कार वाटू लागला, कारण की त्याच्या बोलण्यावरच निमेश मला इथे घेऊन आला होता. तिथे फक्त तो माणूस होता आणि त्याची बायको, जी खूप फास्ट आणि घाणेरड्या म्युझिकवर निमेशच्या गळ्यात हात टाकून त्याच्यासोबत घाणेरडा डान्स करत होती. जेवणानंतर त्या तरुणाने जी इच्छा निमेशकडे व्यक्त केली ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तो वाईफ स्वॅपिंगसाठी बोलत होता. माझ्या हृदयाची अवस्था तर अशी झाली होती की ते धडधडायचं थांबलं होतं. ही कसली इच्छा होती? हे तर सरळ सरळ अनैतिक संबंध ठेवण्याची मागणी होती. निमेशने अगदी आनंदाने त्याची ऑफर स्वीकारली आणि मग मला त्याच्या हवाले करून त्याच्या बायकोला स्वतःसोबत यायला सांगितलं आणि त्याची बायको देखील अगदी आनंदाने निमेशच्या गळ्यात गळे टाकून जाण्यासाठी तयार होती. मी स्वतःला त्या माणसापासून सोडवू लागले. निमेशला आवाज देऊ लागले की मला इथे सोडून जाऊ नकोस, मला हा अपराध करायचा नाही. परंतु निमेश निघून गेला होता. तो मला बोलू लागला, तू का रडतेस? हे सर्व तर इथे अगदीच कॉमन आहे. आम्ही सर्व मित्र असेच करतो आणि आमच्या बायका देखील अगदी आनंदाने हे सर्व करायला तयार होतात. मी म्हणाले की मी भारतीय आहे, आमच्या संस्कारात हा एक प्रकारे गुन्हा आहे. तो तरुण बोलू लागला, भारतीय तर तुझा नवरा देखील आहे, परंतु त्याने अगदी आनंदाने आमच्या या वातावरणाला स्वीकारलं आहे, तू देखील स्वीकार. त्याने मला त्याच्या मिठीत घेऊन माझ्या खांद्यावर हात टाकून त्याच्या खोलीत घेऊन जाऊ लागला, परंतु मी अगदी ताकदीने त्याला स्वतःपासून लांब केलं. मी म्हणाले, तू माझ्यासाठी परपुरुष आहेस, दूर राहा माझ्यापासून. समोर एका लहान बाउलमध्ये फळांसोबत सुरी देखील होती. स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी माझ्याजवळ फक्त एकच पर्याय होता. मी लगेचच ती सुरी पकडली आणि स्वतःची नस कापली. माझं रक्त वाहताना पाहून तो तरुण हैराण झाला. तो माझ्याजवळ येऊन माझा हात पकडून बोलू लागला, तू वेडी आहेस का? तू काय केलंस हे? मी म्हणाले की मी अशी स्वतःची इज्जत वेशीला टांगू शकत नाही, त्यामुळे चांगलं हे आहे की मी मरून जावं. माझं रक्त वाहत होतं. आता मला चक्कर येऊ लागली. काही वेळानंतर मी बेशुद्ध झाले, परंतु जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा त्या तरुणासोबत निमेश देखील उभा होता. मला बोलू लागला, हे काय वागणं आहे? मी म्हणाले की मला का वाचवलंस? मला नाही जगायचं असं आयुष्य. देवासाठी मला विषाचं इंजेक्शन दे आणि मला मारून टाक. मी या अशा आयुष्यापेक्षा मरणं जास्त पसंत करेन.
माझं ते वागणं पाहून निमेश त्या खोलीतून बाहेर निघून गेला. तो तरुण बोलू लागला, I love Indian woman. मला माहीत नव्हतं की एखाद्या स्त्रीचं हे रूप देखील असू शकतं. तू यासाठी स्वतःचा जीव द्यायला निघालीस जेणेकरून तुला कोणीही परपुरुष हात लावू नये. मी आजपर्यंत अशी बाई पाहिली नाही. मग बोलू लागला, निमेशसारखा माणूस तुला शोभत नाही, तो तुझ्या लायकीचाच नाही. मग तो बोलू लागला, निमेश तुला यासाठी इथे घेऊन आला आहे जेणेकरून स्वतःचा कॉन्ट्रॅक्ट साईन करण्यासाठी तुला परपुरुषांच्या हवाले करेन. इथे हे सर्व होतं. बिझनेस डील त्याच वेळेला फायनल होते जेव्हा आम्ही दुसऱ्यांचं अंथरूण गरम करू. तो बोलू लागला, जेव्हा मी पहिल्यांदा तुला पाहिलं होतं तेव्हा तू त्या स्कर्टमध्ये खूपच नर्वस होती. मी तुझ्या शरीराच्या नाही तर तुझ्या लाजेच्या प्रेमात पडलो होतो. आणि मग जेव्हा मी तुला पूर्ण कपड्यांमध्ये तुझ्या घरी पाहिलं तेव्हा तर तू मला अजूनच आवडू लागलीस. अशाच बायका मला खूप आवडतात. त्या तरुणाने मला निमेशपासून घटस्फोट मिळवून भारतात पुन्हा परत पाठवलं. निमेशला घटस्फोट देण्यासाठी त्याने निमेशला पाहिजे ती रक्कम दिली होती. तो माणूस एक भारतीय नसून देखील लाज लज्जा या सर्वांना मानत होता आणि निमेश एक भारतीय असून देखील वाईफ स्वॅपिंगसारखे घाणेरडं काम करण्यासाठी अजिबातच लाजत नव्हता. माझी आई आता रडत होती की तिने फक्त पैशांची चमक पाहून लग्न ठरवलं होतं. हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की मुलामध्ये लाज लज्जा सभ्यपणा आहे की नाही. मी एका शाळेमध्ये नोकरी करायला सुरुवात केली. काही महिने निघून गेले होते की एके दिवशी मी शाळेतून परत आले तेव्हा समोर तोच इटालियन तरुण उभा होता, परंतु पांढऱ्या रंगाच्या कुर्त्यामध्ये उभा होता. त्याला पाहून मी हैराण झाले. मी म्हणाले, जोसेफ तुम्ही? तो बोलू लागला, जोसेफ नाही, आता मी रमेश. आता मी देखील भारतीय झालो आहे. हे ऐकून मला आनंद झाला. मग तो बोलू लागला, तुझ्या लाजेने मी भारतीयांचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि माझ्या मनामध्ये त्याबद्दल अभिमान निर्माण होऊ लागला. परंतु जेव्हा मी भारतीय झालो तेव्हा माझी बायको मला सोडून गेली. त्यामुळेच मी भारतात आलो आहे, जेणेकरून एका भारतीय मुलीसोबत लग्न करून स्वतःसाठी असा जीवनसाथी निवडेन जी माझ्यासोबत अगदी संस्कृती जपून संसार करेल. तू माझ्यासोबत लग्न करशील का? मला काय प्रॉब्लेम असू शकत होता? मी लगेच होकार दर्शवला. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.